पन्हाळ्यात दगडी शिळा कोसळली. रात्रीच्या सुमारास तटबंदी कोसळल्याने नागरिकात भीती. पन्हाळगडाच्या पायथ्याशी मंगळवार पेठेत रात्री उशिरा तटबंदीतून भूस्खलन होत दगडी शिळा कोसळल्याची घटना घडली आहे.
पन्हाळगडावरील नायकिनीचा सज्जा आणि शिवाकाशीत पुतळा पिछाडीस तटबंदीतून मंगळवार पेठेच्या दिशेनं येथील ग्रामपंचायत पिछाडीस रात्री 9च्या सुमारास तटबंदी कोसळून मोठा आवाज आला. आवाजानं मंगळवार पेठेतील लोक घराबाहेर आले. तटबंदीत बॅटरीच्या प्रकाश झोतात पाहिला असता तटबंदीतून दगडी शिळा कोसळल्याचं दिसलं. पण धोधो पाऊस आणि दाट धुक्यांमुळे किती भूस्खलन, किती शिळा कोसळल्या याची माहिती मिळण्यास अडचण आली. या परिसरात मागील 2 वर्षापासून भूस्खलन घटना घडल्या आहेत. या घटनेनं गडकोट परिसरात भीती व्यक्त होतीये. तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. महसूल तलाठी वैभव कोळी, सरपंच पुष्पा कदम, विलास कदम, पोलीस पाटील किरण बुचडे, आरोग्य विभागाचे BS Jadhav आणि पन्हाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दक्षता घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.